लाडक्या बहिणींना आतापर्यंत नऊ हजार रुपये सरकारकडून मिळाले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना निवडणुकीआधी पाच तर निवडणुकीनंतर सहावा हप्ता मिळाला. पण आता चर्चा सुरू आहे की लाडक्या बहिणींची पुन्हा पडताळणी केली जाणार असून पात्र नसणाऱ्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. त्यात एक बातमी आली की निकष डावलून लाभ घेतलेल्या महिलेवर कारवाई करत सरकारने साडेसात हजार रुपये परत घेतले. त्यामुळे महिला वर्गात खळबळ उडाली. विरोधकांनाही सरकारवर निशाणा साधण्याची आयती संधी मिळाली. पण हा प्रकार भलताच प्रकार निघाला. धुळ्यातील भिकूबाई प्रकाश खैरनार या महिलेच्या बाबतीत जे घडलं ते त्याच महिलेने सांगितलं, ऐका.
खैरनार लाडकी बहीणसाठी अर्ज केला होता. तर अर्ज केला तर पैसे प आले, पण माझे काय पडले नाही. मी मुलाला चेक करायला लावले तर मुलाने बघितलं की आई, माझं आधार कार्ड तुझ्याकडनं चुकीचं दिलं गेलं बुवा आणि मग तुझं राहिलं आणि माझं जुळलं गेलं. तर आम्ही चेक करायला गेलो तर माझ्या खात्यामध्ये पैसे नाही होते तिथं. तर त्याचं खातं चेक केलं, त्याच्या त्याच्या खात्यात ते पैसे पडले. मग आम्ही लगेच बालविकासला गेलो, साहेबांना भेटलो, त्यांच्याशी बोललो. ते म्हणायचे की तुम्ही कलेक्टरकडे जा, एक अर्ज करा आणि ते काय सांगतात काही नाही, मग आमच्याकडे या. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो, अर्ज दिला. त्यांनी आम्हाला जे सांगितलं ते आम्ही साहेबांशी, माझा मुलगा बोलला तिथं. मग ते पैसे आम्ही लगेच दुसऱ्या दिवशी जमा करून दिले. आणि लगेच आचारसंहिताच्या पहिले एक हप्ता, त्याच्या पहिले एक पडला, लगेच आचारसंहिताच्या पुढे एक पडला, तो पण आम्ही लगेच जमा केला. मग आम्ही इथं ते बंद पैसे जमा केल्यानंतर माझं परत दुसरं कागदपत्र तयार केलं तर ते मला पैसे परत चालू झाले.
सरकारचा
सुधारणा करून घेतली. राज्य सरकारकडे ते पहिले पैसे आम्ही जमा करून दिले.
सरकार.
आता मी सरकारचे आभारी आहे. जो अर्ज केला होता मी तो ज पहिला जमा केला, आता नवीन केला, तो पैसे मिळत आहेत, आभारी आहे. पहिले तीन हजार पडले, नंतर पंधराशे पडले.
तर अशा प्रकारे चुकीमुळे मुलाच्या खात्यात पैसे आल्यामुळे त्या महिलेने प्रामाणिकपणा दाखवत पैसे परत करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर योग्य ती प्रक्रिया करून ते पैसे शासनाला परत केले आणि त्यानंतर योग्य ती कागदपत्र आणि अर्ज सादर केल्यानंतर सरकारने ते पैसे त्या महिलेच्या खात्यात जमा केले.
आमच्या धुळे जिल्ह्यातील ज्या नकाणे गावच्या ज्या भिकूबाई प्रकाश खैरनार यांनी तीस नऊ दोन हजार चोवीस रोजी अर्ज करून स्वतःहून त्यांनी अर्ज केला की माझ्या मुलाचा आधार कार्ड माझ्या अर्जाला लागल्यामुळे माझ्या अकाउंट माझ्या मुलाच्या अकाउंटला जे काही पैसे गेलेले आहेत ते पैसे मी परत करते असं तिने अर्ज करून घेऊन तिने आमच्याकडे अप्लिकेशन केलं. आम्ही त्याची चौकशी केली आणि मग त्यांच्या अनुषंगाने आम्ही ते पैसे त्यांच्याकडनं जमा करून घेतलेले आहेत. यामध्ये कुठल्याही पद्धतीने कुठल्याही लाडकी बहीणच्या कुठल्याही अर्जदारांच्या विरुद्ध कुठलीही चौकशी किंवा कारवाई करण्याचा प्रश्न येत नाही, कारण याच्यामध्ये ज्यांची यांनी तर स्वतःहून त्या महिलेने पुढे येऊन हे पैसे परत केलेले असल्यामुळे ते आम्ही फक्त शासनाच्या खाते जमा करून घेतलेले आहेत.
सर, तिला अपा.
नाही, अपात्र नाही, अपात्र नाहीच आहे. तिथे तिच्या अकाउंटला पत्र पैसे गेलेले होते तिच्या मुलाच्या अकाउंटला, म्हणून तिने स्वतःहून ते पैसे परत केलेले आहेत. आणि अशा पद्धतीचे कुठलेही चौकशी किंवा कुठल्याही पद्धतीच्या पडताळणी करण्याचे शासनाचे अद्याप कुठले आदेश नाहीत. जर का कोणाचे असे काही स्पेसिफिक काही अप्लिकेशन किंवा आक्षेप असले तर तेवढंच फक्त आपण त्याच्यामध्ये आम्ही चौकशी करणार.
तर यावर जिल्हाधिकाऱ्यांनीही स्पष्टीकरण देत कोणतीही कारवाई झाली नसल्याचं सांगितलं. महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनीही ट्विट करत प्रकरणातील सत्य सांगितलं. या घटनेचा संदर्भ देत महाराष्ट्र शासनाच्या वतीने लाभार्थ्यांकडून लाभ परत घेतला जात नाही अशा आशयाचं चुकीचं वृत्त प्रसिद्ध केलं जात असून अशा चुकीच्या माहितीला आपण बळी पडू नका अशी नम्र विनंती असल्याचं अदिती तटकरे म्हणाल्या आणि कोणत्याही प्रकारे सरसकट अर्जांची फेरछाननी सुरू नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे या प्रकरणात एक घडलं आणि दुसरं सांगितलं गेलं असं दिसून येत आहे. या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.